आजचे बदलते पर्यावरण, मिश्र शेती, आधुनिक तंत्रज्ञानात होणारा बदल, बदलती पीक पद्धतीचा नवतरुणांनी योग्य अभ्यास करून शेतीत बदल घडवणे गरजेचे आहे. शेती व्यवसायात उच्चांकी उत्पादनाबरोबरच शाश्वत हमी भाव मिळवण्यासाठी नवतरुणांनी बदलत्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेतीला नवसंजीवनी प्राप्त करून देण्यासाठी आधुनिक शेती व शेतीपूरक उद्योगाची कास धरणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन मविप्र संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले यांनी केले. राष्ट्रीय सेवा योजना, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, मंत्रालय, मुंबई, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, मराठा विद्याप्रसारक समाजाचे कर्मवीर शांताराम बापू कोंडाजी वावरे सिडको महाविद्यालय व कर्मवीर काकासाहेब वाघ महाविद्यालय पिंपळगाव बसवंत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पाच दिवसीय राज्यस्तरीय शिबिर समारोप प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मविप्र उपसभापती देवराम मोगल, संचालक शिवाजीराव गडाख, सिडको महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस के कुशारे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ज्ञानोबा ढगे, रासोय जिल्हा समन्वयक डॉक्टर रवींद्र आहिरे, रासेयो कार्यक्रम अधिकारी श्रीमती वर्षा शिरोरे, प्राध्यापक एस टी घुले, उपप्राचार्य प्राध्यापक दिलीप माळवदे, प्राध्यापक शुभम गव्हाणे, प्राध्यापक भगवान कडलक, प्राध्यापक संपत खैरनार आदी उपस्थित होते. डॉक्टर सुनील ढिकले पुढे म्हणाले की शेती नापिकी होऊ नये म्हणून शेतीमध्ये रासायनिक खतांचा वापर कमी करून सेंद्रिय खतांचा वापर वाढवणे गरजेचे आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी जमिनीची पाण्याची पातळी पाहून आपली पीक पद्धती ठरवणे ही काळाची गरज आहे, असे विचार त्यांनी यावेळी व्यक्त केले. उपसभापती देवराम मोगल म्हणाले की आधुनिक शेती करताना आजच्या नवतरुणांनी ड्रोनच्या माध्यमातून पाणी, खते यांचे परीक्षण करून आपल्या उत्पादनात तीस ते चाळीस टक्के वाढ करता येऊ शकते. शेती पिकांवर आज मोठ्या प्रमाणात औषधांची फवारणी केली जात असली तरी आपल्याकडे अन्न शिजवून उकडून घेण्याच्या पद्धतीमुळे भाजीपाला हा विषमुक्त होतो हे समजावून घेतले पाहिजे. एखादा शेतकरी नवीन विज्ञान तंत्रज्ञानाचा सर्वांगीण अभ्यास करून शेती करतो तोच आजचा आधुनिक शेतकरी, असे विचार त्यांनी मांडले. संचालक शिवाजीराव गडाख म्हणाले, शेती करताना पाणी, माती परीक्षण करून पीक पद्धती बदल करणे गरजेचे आहे. शेती व्यवसाय करताना व्यापारी दृष्टिकोन ठेवून शेती करावी. एका दाण्याचे हजार दाणे करण्याचे सामर्थ्य फक्त शेतकऱ्यांमध्येच आहे, म्हणून शेतकरी हा राजा संबोधले जातो, असे विचार त्यांनी मांडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सिडको महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस के कुशारे यांनी केले. रासोई जिल्हा समन्वयक रवींद्र आहिरे यांनी राज्यस्तरीय शिबिर अहवाल वाचन केले. यावेळी शिबिर मनोगत प्राध्यापक ज्योती वाकुडे, अंकिता शिंदे, श्रेयस मानकर यांनी व्यक्त केले. यावेळी जागतिक जल दिनानिमित्त जलकलशाचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पाच दिवसीय शिबिर कार्यकाळात पिंपळगाव परिसरातील क्षेत्रभेटीचे आयोजन करण्यात आले होते. याच दरम्यान अनेक मान्यवरांची व्याख्याने आयोजित करण्यात आली होती. सदर काळात महाविद्यालयात निबंध लेखन, भित्तिपत्र, काव्यवाचन, वक्तृत्व, उत्स्फूर्त वादविवाद, सांस्कृतिक आदी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उत्कृष्ट स्वयंसेवक कुमारी दौगे प्रथम, स्वयंसेविका कुमारी गिधडे शिवानी आणि उत्कृष्ट कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक ज्योती वाकोडे यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.
विविध स्पर्धांमध्ये बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. पाच दिवसीय राज्यस्तरीय शिबिरात आठ विद्यापीठातील एकूण एकशे पंचवीस विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक एस टी घुले यांनी तर प्राचार्य डॉक्टर ज्ञानोबा ढगे यांनी आभार मानले. यावेळी कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.